किलबिल विद्यामंदिर आणि इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पालक आणि मान्यवरांची वाहवा. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत स्नेहसंमेलनाचा जल्लोष. किलबिल विद्यामंदिर आणि किलबिल इंग्लिश मीडियम स्कूल गडहिंग्लज येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य, गाणी, भाषणे आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थित मान्यवर, पालक आणि श्रोत्यांची मने जिंकली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अंजली दयानंद हत्ती यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा निबंधक बाबासाहेब वाघमोडे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे आणि प्रतीक क्षीरसागर उपस्थित होते. संस्थेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना वाव मिळवून उपस्थितांना आपल्या बालपणाच्या आठवणीमध्ये रमवले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक राहुल शेट्टी व आनंदा घोलराखे यांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन संध्या कालेकर व वैशाली जाधव यांनी केले. संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर दुष्यंत हत्ती, सचिव डॉक्टर सरस्वती क्षीरसागर, संचालिका डॉक्टर शिवानी हत्ती, डॉक्टर शिवकुमार कोल्हापुरे, अनिल हंजी आणि सुनील हत्ती यांच्यासह विद्यार्थी प्रतिनिधी वेदांत हत्तरकी व अक्षरा लाटकर यांच्या उपस्थितीत स्नेहसंमेलन सोहळा पार पडला. प्रमोद होनगेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.